नमस्कार, मी रेखा लोले. मी एक विठ्ठलाचा अभंग गाणार आहे. हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. कुणी देव आहे म्हणे पंढरपुरी, कुणी देव आहे म्हणे अंतरी, कुणी देव आहे म्हणे पंढरपुरी, कुणी देव आहे म्हणे अंतरी. ओ आ हो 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 हा, देव शोधू कसा कळे ना मला, देव शोधू कसा कळे ना मला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. भक्त वाट पाहती तुझी श्रीहरी, भक्त वाट पाहती तुझी श्रीहरी, लावीन का उशिरा यायला मंदिरी, लावील का रे उशिरा यायला मंदिरी. आ ओ आ ओ, चक्रधरी प्रभू तू कुठे थांबला, चक्रधरी तू कुठे थांबला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. संत तुकड्या म्हणे मी वीट गेली कुठे, पाठी लाविलासी माथा कळीना कुठे. संत तुकड्या म्हणे वीट गेली कुठे, पाठी लाविलीसी माया कधी ना सुटे. आ हो आ हो, विठुराया तू लवकर ये नाजरा, विठुराया तू लवकर ये नाजरा, वेळ झाली कशाने तुला मंदिरी, वेळ झाली कशाने तुला मंदिरी, हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.